मला इथे बोलण्याची संधी मिळाली आहे म्हणून फक्त मी 2च मिनिटांमध्ये पालघर जिल्ह्याचा आपण दिलेली त्यावेळची जबाबदारी आणि पालघर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या ज्या समस्या होत्या त्या जवळून ज्या पाहिल्या त्याबद्दलच फक्त मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. देवेंद्रजी, आपण एक द्रष्टा नेता आहात. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला काय आवश्यक आहे, महाराष्ट्रातील सामान्य जनतेला काय आवश्यक आहे याची सर्वाची आपल्याला जाण आहे. आपण सर्वजण या सगळ्या गोष्टी, संपूर्ण महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी जाणतो. पालघर जिल्ह्यामध्ये बराच काळ प्रवास केल्यामुळे आणि इथल्या असणाऱ्या नागरिकांच्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. साहेब, आपण या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या पालघर जिल्ह्याला वाढवण बंदर हे आपण उपलब्ध करून दिलं आहे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी रोजगाराच्या संधी, कुशल कामगार निर्माण व्हाव्यात म्हणून ज्या उपलब्ध झाल्या आहेत, मी सन्माननीय JNPTचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करणार आहे की आपण इथला असणारा जनजाती समाज, इथला असणारा तरुण आणि इथला असणारा विशेष करून या संपूर्ण भागामधील असणाऱ्या तरुणांपर्यंत प्रत्यक्षात पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे. इथे रोजगाराची जी संधी आहे, 10 लाख रोजगार जे निर्माण होणार आहेत, हे 10 लाख रोजगार शोधून शोधून इथल्या असणाऱ्या तरुणांनाच कसे मिळतील, कारण या सगळ्या जागा, इथली असणारी नैसर्गिक संपत्ती, या सगळ्याचे खरे वारसदार जर कोण असतील तर हा पालघर जिल्हा आहे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. हा MOU करून होणार नाहीये. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये जाऊन त्याचा सर्वे करून त्या गावामधील असणाऱ्या तरुणाला त्या रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून देता येईल त्यासाठी विशेष प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आज या वेगळ्या पर्वाला, रोजगार निर्मितीच्या एका वेगळ्या पर्वाला खरं तर आज सुरुवात झाली आहे असं मला वाटतं. इथलं असणारं स्थलांतर ज्याला आपण म्हणतो, मोठ्या प्रमाणामध्ये जे होत असतं त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी हा सर्वात मोठा मार्ग हा देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे आणि हे नवीन पर्व देवेंद्रजींच्या नावाने सुरू झालं आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सर्व पालघरमधल्या तरुणांना मी विनंती करणार आहे, या ज्या संधी आहेत या संधी आपल्याकडे चालून आल्या आहेत, या संधीचा फायदा घेण्याची आपण कुठेही संधी चुकवू नका. आपण जास्तीत जास्त या 10 लाख ज्या संधी आहेत त्या संधींपैकी आपण त्याचे जास्त भागीदार कसे होणार आहोत यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.